माननीय एकनाथ शिंदेजी, माननीय अजितदादा पवार, सर्व सरकारच्या मंडळींनी सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून मला, आमच्या विभागाला, कारण काल रात्री मला या सगळ्यामध्ये आज 3च्या आधी कोणी मध्यस्थ, तो योग्य मध्यस्थ तो तिकडे पोचला पाहिजे, त्याची नोंदणी झाली पाहिजे, कारण तिकडच्या प्रक्रियेमध्ये रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय बिडिंग लिलाव करता येत नाही. दुर्दैव हेही होतं की त्या सगळ्याची हेडनोट त्या लिलावाची इस्लामिक वेंडर्स अशी होती. त्यात योग्य व्यक्ती, योग्य बँकेचे पुरावे सगळे आम्ही रात्रभर त्या ठिकाणी जमा करू शकलो. जाणकार असं म्हणतात की 1800च्या दशकात ज्यावेळेला ईस्ट इंडिया कंपनीशी जो लढा झाला त्यामध्ये नागपूरच्या भोसले घराण्याच्या पराक्रमानंतरही आपल्याला यश आलं नाही असं इतिहास सांगतो. त्यावेळेला जी लूट झाली, जे नजराणे गेले, त्यामध्ये ही तलवार गेली असावी असं मानलं जातं. त्यामुळे असं म्हणता येईल की ईस्ट इंडिया कंपनीने जी लुटली, नेली, ती शूर सरदार मराठ्यांच्या रघुजी भोसले महाराजांच्या पराक्रमाची शस्त्र, नक्षीकाम, नामोल्लेख, आंतरराष्ट्रीय शस्त्र व्यवहार या सर्वार्थाने संयुक्तिक असलेली दस्तावेज तलवार महाराष्ट्र सरकारने यशस्वीरित्या परत आणण्याची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे.